प्रोफेशनल किंवा ऑफिशियल वेअरसाठी साडी शोधत आहात का? तर शिवानी साडीजमध्ये आहे. कारण शिवानी साडीज घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी एक वेगळं आर्टिकल, जे सिमर ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये आहे. एकदम सोबर पण दिसायला मात्र सगळ्यात भारी दिसणार आणि रिच लुक देणारी साडी. ही साडी समजून घ्या मैत्रिणी. साडीला जरी विविंगची बॉर्डर आहे, सिमर ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, एकदम फ्लॅट बसणार राहणार आहे आणि हे सरोस्की वर्क राहणार आहे. शिवाय त्याच्यात मिक्स आणि मॅच जरदोजी वर्क पण दिलेला आहे, जे सिक्वेन्स लाइनिंग मध्ये येणार आहे. कलर कॉम्बिनेशन पण साडीमध्ये खूप छान छान आलेले आहे. पहा, हा थोडासा रेडिश पीच कलर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट आपला शेवाई रंग, त्यानंतरचा पेस्टल वाईन कलर, हा पहा पेस्टल मोरपंखी निळा रंग आणि ड्युएल ट्रिपल शेडेड साडी राहणार आहे. हा मस्टर्ड येलो. आणि या साडीमध्ये सिंगल शेड नाही, ड्युएल आणि ट्रिपल शेडेड साडी आहे. जेव्हा साडी फिरते तेव्हा कलरही याचा सोबत फिरत असतो. खूप छान वाटते पहा. आणि हा पेस्टल ग्रीन कलर आहे. खूप सुंदर आहे मैत्रिणी साडी. साडीचा एक पीस ओपन करून दाखवते. वाव, पहा, हा पदरचा पोर्शन राहणार आहे. छान असं टेसल्स पण आलेला आहे जरीमध्ये. पदर जाणार आहे साडीचा. संपूर्ण साडीमध्ये हे असं सिक्वेन्स लाइनिंगचं सरोस्की आणि जरदोसी वर्क सोबत आलेलं आहे. साडी मस्त आहे मैत्रिणी. साडी मल्टीपर्पज युजेस आहे, अगदी फ्लॅट बसणारी आहे. तुम्हाला डाऊट आहे का की साडी फुगते? तर अजिबात नाही. पहा, मी तुम्हाला साडी दाखवते. कशीही साडी ट्राय करा, किंचितही साडी फुगणार नाही. पहा, साडी कशीही तुम्ही ट्राय करा, किंचितही फुगणार नाही. ऑटोसेट प्लेट बसणारे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, या साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे छान अशा नाजूक डिझायनरचा सरोस्की आणि जरदोसी वर्कवालाच हा ब्लाऊज पीस आहे ना. छान छान कॉन्सेप्ट आवडला असेल तर कोणत्याही रंगासाठी व्हॉट्सअपला जाऊन स्क्रीनशॉट काढून बुकिंग करायचं आहे. छान अशा प्रोफेशनल वेअर साड्या तुम्हीही नक्की ट्राय करा, कारण ह्या दिसायला पण रिच दिसतात आणि वेअर करायला पण कम्फर्टेबल राहतात. सो मैत्रिणींनो, कॉन्सेप्ट आवडला असेल तर नक्की लाईक करा, पॅटर्न कसा वाटला त्यासाठी कमेंट पण करा आणि छान छान शिवानी साडीच्या व्हरायटी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि फॉलो करा. Thank you.